नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील मुरुम व उमरगा या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आणि चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. बाजार समिती मुरुम या ठिकाणी आवक 1139 क्विंटल, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 3921 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती उमरगा आवक 65 क्विंटल, कमीत कमी 3501, सर्वसाधारण 3827, जास्तीत जास्त दर 4101 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे धाराशिव जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.